एक राजा असतो त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात घोडदळ पायदळ हत्तीदळ असते तो राजा प्रजेवर तसेच मात्रांवरही प्रेम करणारा असतो त्याचे उदाहरण म्हणजे त्याच्याकडे एक वयोवृद्ध हत्ती होता तो हत्ती राजाने आपल्या बालपणापासून पाहिलेला होता राजाच्या युद्धामध्ये त्याने अनेकदा वीरश्री खेचून आणण्यासाठी मदत केली होती मात्र आता तो वयोवृद्ध झाल्याने त्याचा काहीच उपयोग नव्हता तसे असले तरी राजाने त्याचे पालनपोषण बंद केले नव्हते तो इतर प्राण्यांप्रमाणे त्याच्याही त्याचीही उत्तम देखभाल ठेवत असे राजाचे पाहून सैनिकही सगळ्या प्राण्यांना आपुलकीने वागवत असे एक दिवस त्या हत्तीला आंघोळ घालण्यासाठी माहूत आणि इतर सैनिक त्याला नदीवर घेऊन गेले आंघोळ झाली आणि नंतर नदीतून बाहेर येताना तिथल्या चिखल गाळात हत्ती रुतून बसला काही करूनही तो बाहेर येत नव्हता तो हत्ती राजाच्या राजाचा लाडका असल्याने त्याच्याकडे चालणार नव्हते म्हणून सैनिकांनी शक्य तेवढे प्रयत्न करून हत्तीला बाहेर काढू पाहिले मात्र हत्ती आणखीनच आतमध्ये रुतत चालला होता मा माहूत त्याला अंकुश टोचत होता वेदनेने तो बाहेर येईल अशी त्यांची कल्पना होती मात्र त्या सगळ्यांचे प्रयत्न संपले शेवटी राजाला हकीकत सांगितली राजा स्वतः नदीवर आला आणि त्याने चिखलात रुतलेल्या हत्तीला पाहिले त्याची हातबलता ओळखली आणि काही क्षण विचार करून रणवाद्य मागविले थोड्या वेळाने रणवाद्य घेऊन वादक नदीवर जमले राजाने त्यांना युद्ध प्रसंगी वाजवतात तसे संगीत वाजवायला सांगितले त्या संगीताचा सा परिणाम असा की त्या म्हाताऱ्या हात झालेल्या हा हत्तीच्या अंगात बळ संचारले कारण त्याने यापूर्वीही युद्धाचे बि बी, बिगुल ऐकले होते तो सगळी शक्ती एकवटून उठला चिखलातून पाऊ पाऊल बाहेर काढलं पाय घसरला तो जिद्दीने पुढे झाला स्वतःला पुढे रेटलं राजाकडे तो बघत बघत बाहेर आला आणि आनंदाने सोन वर करून राजाला आपली अंगी असलेल्या बळाची प्रचिती दिली बादशहाने त्याला गोंजा गोंजारले सगळ्यांना आनंद झाला बळ किंवा जि जिंकण्याची जिद्द आपल्या सगळ्यांमध्ये असते पण ते रणवाद्य वाद्य वाजेपर्यंत आपल्याला त्या शक्तीची जाणीव होत नाही मात्र ते वाद्य वाजणारी आपल्या बहुत बद्दल जिव्हाळा असलेली व्यक्ती आपल्या आयुष्यात असेलच असे, असे नाही म्हणून ते वाद्य अर्थात आपल्यामध्ये जिद्द निर्माण करणारे कारण आपणच ओळखावे आणि नैराश्याच्या क्षणी ते वाद्य जोरजोरात मनात वाजवायचे जेणेकरून आपल्याला खडबडून जागे येईल आणि आपण नैराश्याच्या चिखलातून वेळोवेळी बाहेर पडू शकू तर ही होती आजची प्रेरणादायी गोष्ट परत भेटूया नवीन गोष्टीसह